शरीराचा आरसा हे कुठेतरी मन असतं.
हो.
शरीराला अनेक व्याधी होतात. शरीराची काळजी घेण्यासाठी, शरीर स्वास्थ्यासाठी आपण खूप अ, व्यायाम करतो, काळजी घेतो. मग मनाचा व्यायाम पण असतो का? मनाची कशी काळजी घ्यावी?
अ, ते निश्चितच मला सांगायला आवडेल. पण त्याआधी मला असं म्हणायचं होतं, की मन हे मन, मेंदू हा शरीराचा फक्त आरसाच नाही आहे, तर हा राजासुद्धा आहे आणि राष्ट्रपतीसुद्धा आहे या देशाचा.
हं. हं. अरे वाह! <laughs>
तर अ, राजा बोले आणि दळ हाले. आणि त्या दृष्टिकोनातून अ, मेंदूचे व्यायाम याला आपण न्यूरोबिक्स म्हणतो.
हं. बरं.
म्हणजे सुयोग्य होमिओपॅथीच्या एल एम पोटेन्सी उपचारासोबत आपण समस्यांपासून लवकर मुक्तीसाठी शक्ती, युक्ती आणि भक्ती सांगत असतो.
हं. अच्छा.
आणि ती असते आहार, विहार, आचार आणि विचार याबाबत.
हं.
तर मग आहार कसा असावा? मन आणि जसं अन्न तसं मन. तर विशिष्ट प्रकारचं जे अन्न असतं ते मनासाठी साधक असतं आणि विशिष्ट प्रकारचं बाधक पण असतं.
हं. बरं.
हे झालं आहाराविषयी. मग विचार, आपण जसे विचार मनात आणू तसं आपण घडत असतो.
हं.
देव काही करत नाही.
हं.
आपण जे करतो आणि आपण जे विचार करतो त्याला तथास्तु म्हणत असतात.